फलटणचा बादल पण आलाय, गोजोबावीचा आहे बघा बादल, फलटणचा बादल. वडागावचा बलमा पण आलाय बघा आज मैदानामध्ये, वडागावचा बलमा. व वडागावचा संभा पण आलाय बघा आज मैदानामध्ये, मोठा बैल आहे. मालक नाही बघा. डी के ढाबा यांचा पक्ष पण आलाय आज मैदानामध्ये. लक्ष आमचा लक्ष बाजा आणि पाटील पण आलाय बघा आज मैदानाला. नाव काय हो बैलाचं?
निवास.
निवास. गाव कुठलं निवास?
राटणी भूषणगड.
हेच आहे का? अडचण नंद्या पण आलाय बघा आज मैदानामध्ये. नंद्या पंधरा पंचावन्न. नाव काय म्हणलं याचं?
हरण्या.
गाव?
कोरेगाव एकसष्ट.
बैलाचं नाव सांगा.
बादल.
गाव?
पारे.
देवा. आणि पलीकडचेच नाव?
रायफल.
गाव?
गाडगेवाडी.
गाडगेवाडी. बाबाईच्या वाडीचा पक्ष पण आलाय आज मैदानाला. देखना बैल आहे आबाईच्या वाडीचा पक्ष. कडेगावचा लक्ष पण आलाय आज मैदानाला, कडेगावचा लक्ष. शंभू.
शंभर. कोरेगाव.
गाव कुठलं शंभूचं?
कोरेगाव.
नंद्या.
नंद्या.
हम्म.
गाव कुठलं नंद्याचं?
कोरेगाव. एकाच मालकाची कैलासवासी संजय आमदार बरोबर घरची गाडी हाणणार.
होय. चोराडचा शंभू पण आलाय बघा आज मैदानाला, चोराडचा शंभू. चोराडचा बाजी पण आलाय बघा आज मैदानाला.